विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
तहसीलदार म्हणून केजला रुजू झालेले संजय वरकड यांची प्रशासनाने सहा महिन्यातच बदली केली आहे. रात्री उशिरा त्यांची बदली औरंगाबाद जिल्ह्यात करण्यात आली आहे. तहसीलदार संजय वरकड यांच्या बदलीची बातमी आज केज तालुक्यात सर्वत्र पसरली तेव्हा लोकांचा त्यावर विश्वासच बसेना, कारण लातूर तहसीलमधून केज तहसीलला बदली होऊन काही महिनेच झालेले आहेत. लातूर जिल्ह्यात तहसीलदार म्हणून यशस्वी कारकीर्द असलेल्या संजय वरकड यांनी केज तहसीलमध्येही खूप शिस्त लावली होती. तहसीलच्या आवारातील वाहनधारकांनाही शिस्त लावली होती. तसेच तहसीलमधील जागेत असलेल्या अतिक्रमणधारकांनाही अतिक्रमण हटविण्याबाबत नोटिसा दिल्या होत्या. केज तालुक्यातील सामान्यातील सामान्य माणसालाही ते वैयक्तिक वेळ देऊन त्यांच्या समस्या समजून घेत होते. त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक त्यांनी तालुक्यातील सर्वांसाठी खुला केला होता. यामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये या कर्तव्यदक्ष तहसीलदाराच्या बाबतीत आनंद व्यक्त होताना दिसून येत होता. परंतु अचानकपणे त्यांची बदली झाल्याचे समजताच सामान्य जनतेतून नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. सामाजिक संघटन, विविध प्रकारच्या समाजसेवी उपक्रमांचे आयोजन तसेच प्रबोधन क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे बीड तालुक्यातील वडगाव गुंदा येथील श्रीकृष्ण नागरगोजे या शासकीय आरोग्य सेवेत असणाऱ्या समाजसेवी व्यक्तीला स्वाभिमानी प्रबोधनी समाजभूषण पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले आहे. समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल श्रीकृष्ण नागरगोजे यांचे बीड आणि केज परिसरातून मोठ्या प्रमाणावर अभिनंदन करून त्यांच्या कामाचं कौतुक होताना दिसत आहे. केज तालुक्यातील साळेगाव येथे शंकर विद्यालयात राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम घेण्यात आला आहे. केज येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून या शाळेमध्ये नुकताच हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रामभाऊ राऊत सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दंतशल्य चिकित्सक डॉक्टर रमण दळवी यांची उपस्थिती होती. उपजिल्हा रुग्णालयाच्या समुपदेशक सीता गिरी यांनी विद्यार्थ्यांना तंबाखूचे दुष्परिणाम सांगितले. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व पालकांची उपस्थिती होती.
आप इस चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें और साथ ही बेल के बटन को भी दबा दें, जिससे आगे भी आपको ऐसी ही जानकारियां मिल पाएं।